colors Marathi वरील Rama Raghav या मालिकेत रमा पौरोहित्य करणार असल्याचा सीन आपल्याला नुकताच पाहायला मिळाला. माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने रमाने डोंबिवलीतील गणपती मंदिराला भेट दिली व तिथे पौरोहित्य करणाऱ्या महिलांसोबत तिने संवाद साधला. त्यावेळी त्यांच्याशी बोलताना रमा पौरोहित्य का करणार आहे याचं कारण सांगितलेलं आहे. तुम्ही देखील ऐका ते कारण काय आहे.
मालिकेत रमाची भूमिका साकारते. सो आता आमच्या मालिकेत सध्या ट्रॅक सुरू आहे की रमा आता पौरोहित्य स्वीकारते. तिला गजानन गुरुजी जे माझे सासरे आहेत ते पौरोहित्य करायचं एक चान्स देतात आणि आता घरामध्ये जसं की कोणी पौरोहित्य करायला काय म्हणतात, माझा जो नवरा दाखवलाय राघव, त्याचा आवाज बसलेला असतो. सो आता आमच्याकडे सध्या तरी मी पौरोहित्य स्वीकारते. सो अशा बऱ्याचशा स्त्रिया आहेत ज्या पौरोहित्य करतात आणि त्याच्याबद्दल सगळ्यांनाच माहीत आहे असं नाही. सो हे आमच्या सिरियलमधनं एक नवीनच एक काय म्हणतात, एक लोकांपर्यंत हे मेसेज पोहोचवायचा प्रयत्न करतोय की बायका प्रत्येक क्षेत्रात ठिकाण ठिकाणी सगळीकडे पोहोचलेल्या आहेत. सो मला तुम्हा सगळ्यांना विचारायला आवडेल की तुम्हाला कसं वाटतं जेव्हा तुम्हाला कळतं की सिरियलमधनं हे असं एक मेसेजेस जातात आणि तुमच्यासारख्या बायका अशा छान पौरोहित्य करतात आणि एक स्त्रियांना एक वेगळी ओळख निर्माण करून देत आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय त्याविषयी?
महिला आत्ता जरी पौरोहित्य करायला लागल्या असल्या ना, पूर्वीच्या काळी ऋषीमुनींच्या वेळेला गार्गी, लोपामुद्रा या महिला, या ऋषीपत्नी ज्या होत्या ना, त्या त्यावेळेला सुद्धा पौरोहित्य करत होत्या. काळाच्या ओघामध्ये ते थोडंसं मागे पडलं आणि आता परत काळाची गरज म्हणून महिला पौरोहित्य करायला लागल्या आहेत. आणि अजूनही समाजामध्ये म्हटलं तर खूप छान प्रतिसाद आहे, म्हटलं तर काही लोक अजूनही जरा त्यांना स्वीकारत नाही आहेत. जास्त करून स्पेसिफिक गुरुजी वर्ग जरा त्यांचा रागराग करतोय, कारण गुरुजी लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या पोटावर पाय आणता, पण प्रत्यक्षात तशी परिस्थिती नाही आहे. ज्या महिला ज्या करतायत ना, त्या केवळ एक आपला छंद म्हणून, आवड म्हणून किंवा आपल्याला मिळणारा आत्मानंद म्हणून त्या हे सगळं करतायत. बाकी दुसरा कुठलाही त्यांचा उद्देश नाही.
तर तुम्ही ह्या सगळ्याची सुरुवात कधीपासून केली, म्हणजे हे मला जाणून घ्यायला आवडेल, कारण जेव्हा रमा म्हणून मी हे कॅरेक्टर प्ले करते तेव्हा माझ्यासाठी खरंच काय म्हणतात एक नवीन एक्सपिरियन्स आहे की मी पौरोहित्य करते, मी मंत्र श्लोक आत्तापर्यंत, जसं मी आत्ताच्याच पिढीला मी बिलॉंग करते, त्यामुळे आत्ताची पिढी या सगळ्यामध्ये फारच मागे राहिली. पण मला या निमित्ताने एक नवीन नवीन सतत शिकायला मिळतंय किंवा आपली संस्कृती मला नव्याने अनुभवायला मिळते. मला एक म्हणजे प्रत्येक सीनच्या वेळी श्लोक पाठ करणं किंवा मंत्र म्हणणं हे एक वेगळाच आणि एक वेगळी पॉझिटिव्हिटी येते माझ्यात. तर तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही कधीपासून या सगळ्याची सुरुवात केली, तुमचा काय एक्सपिरियन्स आहे हे जाणून घ्यायला मला आवडेल.
माझा अनुभव खूप चांगला आहे आणि खूप म्हणजे मला लोकांनी समाजामध्ये थोडासा सुरुवातीला त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण आता ठीक ओके. मी 97 साली जेव्हा शिकायला लागले ना, तेव्हा आमच्या इथे महिला आणि पुरुष असे सगळंच म्हणजे सगळेच जण होते, पण काळाच्या ओघामध्ये पुरुष सगळे निघून गेले आणि महिलाच फक्त शिकायला राहिल्या. आणि आता सुद्धा महिलांची संख्या आहे. आणि आता मला सांगायला विशेष आनंद होतो की आमच्या इथे कॉलेजचे आणि शाळेचे मुलं मुली आता शिकायला येतात. आम्ही वर्ग जे चालवतो ना, त्याच्यामध्ये आम्हाला कॉलेजच्या मुलांचा किंवा शालेय विद्यार्थ्यांचा सुद्धा छान प्रतिसाद मिळतोय आणि समाजाने आता काही स्वरूपामध्ये मान्य केलेलं आहे. आणि एकंदर जे सगळी जी परिस्थिती जर पाहिली ना, तर महिलांनी करायला काहीच हरकत नाही. एका विशिष्ट वयानंतर महिलांनी करावं, कारण जे आपण मंत्र म्हणतो ना, त्याच्या शरीरावर आपले इफेक्ट येत असतात. त्यामुळे रुद्र म्हणा किंवा आणखीन काही अशी सूक्त आहेत की ती विशिष्ट वयानंतर म्हणावी, तेवढं आपलं पाहिजे.
तुमच्यापैकी कोणाला काही सांगावं असं वाटत असेल, विचारायचं वाटत असेल?
या मंदिरात जे आपण बसलो होतो ना, त्या मंदिराचा मी एक थोडा इतिहास सांगते. मंदिराचं आता आमचं शतक महोत्सवी वर्ष चालू आहे. 1924मध्ये मंदिराची स्थापना झालेली आहे आणि मंदिरामध्ये 1965 साली एक महिला गोडबोले आजी म्हणून तिथे मुख्य पुजारी म्हणून काम करत होत्या त्यावेळेला, 1905. आणि त्यावेळेला त्या समाजाने त्यांना स्वीकारलं होतं. त्या खूप छान प्रकारे पौरोहित्य करत होत्या आणि मंदिराकडनं त्यांना आपण फक्त 5 रुपये महिन्याची दक्षिणा देत होतो त्यावेळेला 1900. तर ते 5 रुपये सुद्धा त्यावेळेला त्यांनी स्वतःसाठी वापरले नाहीत. ते 5 ज्या वेळेला त्यांचे त्या रिटायर झाल्या त्याच्यानंतर त्यांनी त्या 5 रुपये साठवून साठवून आत्ता जे आपलं बाहेर वडाचं झाड आहे ना, त्याला जो पार बांधलेला आहे ना, त्या पैशातनं त्यांनी तो पार आपल्याला बांधून दिलेला आहे मंदिराला. आणि जेव्हा मंदिराचं आपण म्हणजे रिन्युएशन केलं, नवीन मंदिर बांधलं ना, तेव्हा तो त्यांची स्मृती म्हणून आपण तो पार तसाच ठेवलेला आहे. म्हणजे त्यावेळेचा इतिहास आहे 1965चा की इथे एक महिला पौरोहित्य करत होती.
तर मला तुमच्यापैकी जर कोणाला काही सांगावं असं वाटत असेल किंवा काही त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करावेसे वाटत असेल तर ऐकायला खरंच खूप आवडेल.
हरिओम. मी स्वतः वंदना, मी वंदना कुलकर्णी, सॉरी, मी वंदना अरुण तेंडुलकर आणि मी स्वतः गेली 22 वर्ष पौरोहित्य करते आणि आमचा मोठा ग्रुप आहे हरिओम सत्संग मंडळ म्हणून. आम्ही 30-40 जणी या ग्रुपमध्ये आहोत आणि मी स्वतः वैयक्तिक गणपती प्रतिष्ठापना करतेच गेली 22 वर्ष. त्याच्यानंतर सत्यनारायणची पूजा पण सांगते. आणि असं नाही, त्या म्हणाला मॅडम म्हणाल्या तसं कोणाकडनं काही अपेक्षा नाही, ते समोरून काही देतील ते. एक रुपया सुद्धा. आता मी माझी घरात माझी मोलकरीण होती, तिने मला म्हटलं पूजा करायची आहे, म्हटलं हो मी येते तुझ्या घरी, आणि तिच्या घरी जाऊन मी पूजा सांगून अशी मीच करते. तसंच आम्ही बायका मिळून लघुरुद्र करतो, 11 जणी घेऊन आम्ही इव्हन डोंबिवलीत सुद्धा घरोघरी जाऊन करतो. पूजा मी सांगते.
आणि आम्ही इव्हन अहमदनगरला बांबोली तिकडे आम्ही बऱ्याच बायका गेलो होतो आणि आम्ही महारुद्र सुद्धा, अतिमहारुद्र सुद्धा केलेला आहे. आणि सप्तशतीचे पाठ करतो किंवा मी स्वतः ज्येष्ठा कनिष्ठा महालक्ष्मींची पूजा सांगते, हरतालिकांची पूजा सांगते, असं सगळ्या वैयक्तिकरित्या आणि ग्रुप घेऊन सुद्धा मी करते. आणि मी स्वतः एक ज्योतिषी सुद्धा आहे. हो, आणि तो ज्योतिषीचा सुद्धा म्हणजे गेल्या 17-18 वर्षाचा तोही माझा अभ्यास आहे. आणि मी स्वतः ज्योतिषशास्त्री आहे आणि ओरा मार्तंड आहे, पदवी मिळालेली आहे. आणि त्याच बरोबरीने दोन्ही सांभाळते आणि सुद्धा स्तोत्रपठण क्लास सुद्धा मी घेते, ऑनलाईन सुद्धा असतात. आणि कोरोनानंतर सुद्धा ऑनलाईन मी पूजा वगैरे बऱ्याच सांगितलेल्या आहेत. धन्यवाद.
खरंच खूप छान वाटलं यांचा एक्सपिरियन्स ऐकून. म्हणजे महिला किती पुढपर्यंत आपल्या गेल्यात आणि किती छान एक्सपिरियन्सेस आहेत त्यांचे स्वतःचे, की त्यांनी किती अभ्यास केला आणि केवढ्या गोष्टी त्यांना खूपच खरंच कॉंग्रॅच्युलेशन आणि ऑल the best तुम्हाला. तर आत्ता या म्हणाल्या तसंच सिरियलमध्ये आम्ही सुद्धा आमच्या आता ट्रॅकनुसार रमा का पौरोहित्य स्वीकारते किंवा का ती प्राणप्रतिष्ठापनेला बसते, कारण जसं त्या म्हणाल्या की गुरुजी असतात, त्यांना अनेक ठिकाणी पूजा सांगायला जावं लागतं आणि आमच्या सिरियलमध्येही तसंच दाखवलं की त्यांना दुसरीकडे पूजा सांगायला जायचं असतं, त्यामुळे ते घाईघाईने पूजा सांगतात किंवा असं छान पद्धतशीरपणे होत नसतं. त्यामुळे मग रमा म्हणते की असं नका करू, मग ते चिडतात, ते निघतात आणि असं सगळं जे एक आहे आमचं ट्रॅक. सो पुढे का असं होतं आणि का महिला स्वीकारतायत पौरोहित्य, ह्याचं जे ह्यांनी उदाहरण दिलं, जे कारण दिलं, तसंच त्याच कारणामुळे रमा ही पौरोहित्य स्वीकारते. आता मी खूप एक्सपिरियन्स नाही आहे, मी माझं जसं या म्हणाल्या की मी खूप प्रॅक्टिस आणि ते घोकून घेणं किंवा या सगळ्यामध्ये सगळ्यांची मदत आणि सगळेच खूप उत्तमरित्या आणि कोणाला दुखवू नये आणि कशाचाच काही चुकीचा अर्थ निघू नये या पद्धतीने आम्ही हे सादर करायचा प्रयत्न करतोय. सो नक्कीच बघा Rama Raghav colors Marathi वर रात्री 9 वाजता. Thank you.